नमस्कार मित्रांनो, सर्वांच्याच आवडतीचा, आता आवडतीचा का म्हणतोय कारण की याने कमी वेळातच खूप जास्त रिटर्न दिलेला आहे असा स्टॉक आहे IREDA. ओके, रिन्युएबल एनर्जीचा हा स्टॉक आहे आणि हा सध्या चाळीस टक्के खाली आलेला आहे. मग आता वाटत असेल भरपूर जणांना, ज्यांनी ऑलरेडी याच्यात पैसे गुंतवलेले त्यांना असं वाटत असेल की लॉस झाला, आता काय करू, होल्ड करू की सेल करू. ओके, आणि नवीन लोकांना वाटत असेल हा शेअर आता घेऊ का, तर या दोघांचं विश्लेषण या व्हिडिओमध्ये होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि या शेअरमध्ये खूप मोठी घसरण झालेली, हालाकी ही पी एस यू कंपनी आहे, मिनिरत्न मिनिरत्न कंपनी आहे आणि जवळपास एका महिन्यामध्येच चाळीस टक्क्यापेक्षा जास्त घसरण झालेली. ओके, या सगळ्या तिच्या पॅरामीटर्स, तिच्या बाबी, तिचं काम आपण बघणार आहोत, सोबतच तिच्या लेवल सुद्धा बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघणं गरजेचं आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे u way marathi. तुम्हाला जर ऑप्शन ट्रेडिंग करायची माहिती करायची असेल तर चॅनलचं नाव टाका u way marathi option trading किंवा u way marathi intraday stocks किंवा u way marathi Nifty bank Nifty असं टाकल्यावर तुम्हाला सर्व व्यवस्थित व्हिडिओ बन भेटून जातील, ज्याचे ज्याच्याने तुमचं नॉलेज इन्क्रीज होईल. ओके, आता हा जेव्हा IREDA लिस्टेड झाला होता, I P O नंतर जबरदस्त वाढ दिली होती आणि बत्तीस रुपयाचा हा शेअर होता आणि जवळपास लिस्टिंगच साठच्या आसपास झाली होती. म्हणजे पहिल्याच दिवशी त्यांनी साठ टक्के तुम्हाला शंभर टक्के रिटर्न दिलेला होता. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ही जी कंपनी आहे ना, बऱ्याच जण या कंपनीला व्यवस्थित समजून घेत नाही. म्हणजे IREDA कंपनी रिन्युएबल सोर्सेस मधली कंपनी, परंतु नेमकं काय करते हे पण आपल्याला माहिती पाहिजे. तर या कंपनीचा बिझनेस काय आहे, रिन्युएबल एनर्जी सेक्टरची जी डेव्हलपमेंट होणार आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल विंड टर्बाईन लावायची आहे, नाहीतर सोलर पॅनल लावायचं आहे, अशा वेळेस या ज्या कंपन्या लावणाऱ्या आहे ना, त्या कंपन्यांना लोन देण्याचं हे काम करत असते. ओके, लोनच्या माध्यमातून ऑब्व्हियसली श्रीमंत कंपनी किंवा बँका या श्रीमंत होतच असतात, परंतु एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे, त्या अचानक श्रीमंत होत नाही, एकाएकी श्रीमंत होत नाही. ज्या पद्धतीने हा शेअर चढला होता ना, तुम्ही बघितला असेल, कंटिन्युअसली अप्पर सर्किट लागायचे, दोन दिवस घेतलं तरी तुम्हाला वीस तीस टक्के प्रॉफिट तुमच्या पोर्टफोलिओला दिसायचा या शेअरचा. ओके, परंतु त्याच मानाने हिची जी बिझनेस आहे तो तर नाही वाढत आहे ना. हा बिझनेस कशातून करते, इंटरेस्ट मधनं करते. ओके, मग आता इंटरेस्ट जर याला वेळेवर येतोय तर त्यावेळेस चांगली गोष्ट आहे, वेळेवर सध्या पण येतोय, परंतु याची किंमत जी वाढलेली आहे ती एका काय म्हणता की या हेतूनी वाढलेली आहे. सगळेच लोक त्यावर तुटून पडले कारण की कंपनी चांगली आहे, फक्त फंडामेंटल चांगले आहे, परंतु ती किंमत नाही आहे तिची, त्याच्यामुळेच हा शेअर जास्त पडला. सहा फेब्रुवारी दोन दोन हजार चोवीस रोजी जवळपास दोनशे पंधरा रुपये किंमत होती, त्यानंतर घसरण झाली. अचानक घसरणीमुळे चिंता वाढलेली आहे आणि लॉंग टर्म साठी, लॉंग टर्म जर इन्व्हेस्ट करत असाल, तुमची इच्छा असेल तर ही तुमच्यासाठी चांगली संधी आहे.
परंतु सध्या नवीन गुंतवणूकदारांनी विचार करण्याची गरज आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला लेवल सांगणार आहे. मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ समजला का? व्हिडिओ समजला असेल तर एक लाईक आणि चांगली कमेंट नक्की कमेंट बॉक्समध्ये द्या. सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर तुम्हाला डीमॅट ओपन करायचं असेल तर मोफत डीमॅट अकाउंट आहे, तुमचं असेल ठीक आहे, तुमचे नातेवाईक मित्र परिवार यांच्यासाठी ती लिंक तुम्ही पाठवू शकता. कारण की त्या लिंकवर येऊन डीमॅट अकाउंट जर ओपन केलं तर मी तुम्हाला काही कोर्सेस माझ्याकडनं देणार आहे, ज्याच्यामुळे तुमचे ऑप्शन चेन असू द्या, फंडामेंटल अनालिसिस असू द्या, टेक्निकल अनालिसिस असू द्या, असे ते कोर्सेस आहे, नक्कीच तुमचं नॉलेज त्या सेक्टरमध्ये वाढणार आहे. आपण आलेलो आहे इरिडाच्या शेअरवर. इथे कोपऱ्यात दिसत असेल तुम्ही IREDA, झूम इन केलेला आहे, डेलीची टाइम फ्रेम आहे. आता डेलीची टाइम फ्रेम का घेतली हा जर तुमच्या मनात विचार असेल तर याच्यासाठी घेतलेली आहे की आपल्याला लॉंग टर्मच्या लेवल काढायचे आहे. जर हा शेअर आत्ताची सध्याची किंमत किती आहे, शेअरची सध्याची किंमत चालू आहे या ठिकाणी बघू शकता, शेअरची सध्याची किंमत चालू आहे एकशे अठ्ठावीस रुपये. ओके, एकशे अठ्ठावीस रुपये या ठिकाणी किंमत आहे. ही शेवटची कॅन्डल आहे आणि हे बघा इथे किंमत दिसते ना, एकशे अठ्ठावीस रुपये ही ती किंमत आहे. आता हा शेअर जर हा शेअर जर खाली जात असेल तर तो कुठल्या लेवलपर्यंत जाईल, एकशे पंचवीसच्या लेवलपर्यंत जाऊ शकतो, एकशे तेवीस एकशे तेवीस ते एकशे पंचवीसच्या लेवलपर्यंत जाऊ शकतो या ठिकाणी. ओके, जर तो डाऊन होत असेल तर हा जर सपोर्ट मिळाला एकशे पंचवीस पासनं तर हा वरती कूच करेल जवळपास एकशे जवळपास किती ही किंमत आहे एकशे त्रेपन्नच्या आसपास. ओके, एकशे त्रेपन्नच्या आसपास. ओके, मग हा तुम्हाला तुमच्या मनात जर विचार असेल एकशे तेवीस ते एकशे त्रेपन्न असा डायरेक्टली जाईल, तीस एक पॉईंट, तर तसा जाणार नाही तो. तर हा असा होऊन असा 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 या पद्धतीने जाईल, म्हणजे करेक्शन येतील थोडेफार याच्यात आणि त्याच्यानंतर वरती जाईल. ओके, आता ही वरची डायरेक्शन समजली तुम्हाला. इथे जर सपोर्ट मिळाला तर तुम्ही अप्पर लेवलसाठी घेऊ शकता. जर हे कुणासाठी, जे नवीन इन्व्हेस्टर आहे त्यांच्यासाठी, आणि जुने इन्व्हेस्टरसाठी त्यांच्या लेवलनुसार त्यांनी प्रॉफिट बुक करावं किंवा लॉस पण बुक करावं, कारण की या लेवलवरनं किती एकशे पंचवीसच्या लेवलवरनं शेअर जर खाली तुटला तर तो जवळपास येऊ शकतो शंभरच्या आसपास. ओके, शंभर एकशे दहाच्या आसपास, म्हणजे पुन्हा या ठिकाणी लॉस होऊ शकतो. आणि या शंभर एकशे दहाच्या आसपास आला आणि इथून जर सपोर्ट घेतला, शंभर एकशे दहाचा असा स्ट्रॉंग सपोर्ट, एकदम तगडा सपोर्ट आहे शंभर ते एकशे दहा, मग या ठिकाणी तुम्ही बाल्क बल्कमध्ये बाय करू शकता, मग विकत घेऊ शकता आणि लॉंग टर्मसाठी ठेवू शकता. या शेअरच्या फंडामेंटल स्ट्रॉंग असल्यामुळे याच्यावर जास्त काही बोलण्याची गरज नाही, परंतु लॉंग टर्मसाठी विकत घेताना एक गोष्ट गरजेची असते की आपल्याला हा शेअर किंवा लॉंग टर्मसाठी होल्ड करतोय तर लॉसमध्ये नाही गेला पाहिजे. शॉर्ट टर्मसाठी एक ते दीड महिन्यात हा शेअर जवळपास जर एकशे तेवीसला सपोर्ट घे घेतला तर एकशे पस्तीस एकशे त्रेपन्न पर्यंत जाऊ शकतो. जर खाली आला तर एकशे दहाच्या आसपास तुम्ही बल्कमध्ये खरेदी करा. ओके, या प्रकारे या शेअरचं मी विश्लेषण केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं या शेअरबद्दल नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.